डेपुटी शर्ट लयच कडक घालता बा, पांढरे एकदम. हा
काय कधी मध्ये घालतो आम्ही, ते बी तुम्हाला खपत नाही. तुम्ही नेहमी पांढरे असतात बगळ्यावानी, ते चालत तुम्हाला.
आमचं जुनं आपलं पायजामान काय ते.
हा लय लोकांच्या कपड्यावर नजरा तुमच्या, आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून, असं आहे तुमचं.
मग तुमचा पान आमच्या तुमचं होते का मॅच बघा.
ओ डेपुटी घरी बोलवलं तुम्हाला.
हा कशाला?
मला काय माहिती आता, बाई साहेब म्हणे घेऊन ये त्यांना.
अरे कशाला बोलले? मला फोन बिन आला असतेचा, काय बोलले घरी?
फोन बिन आला, तुम्ही फोनवरती तिथे बोला म्हणून फोन नाही तरी ते मला घेऊन यायला लावलंय तुम्हाला. चला.
आता काय काम आहे तिचं?
मला काय माहिती आता, मला म्हणे डेपुटीला घेऊन ये.
त्या अशी किरकिर आहे बायकांची, थोडा वेळ इकडे आलं का काही ना काही लगेच काम नाही करत.
अरे काय काय माहिती
आता आलो ना मी, 15 मिनिटं झाली तर.
मला काय माहिती आता, चला.
काय माहिती काय माहिती, ते शेपटावर लगेच घेऊनच चालला बा.
ए आलो मी, चल चल आलो बाबा, बायकाचं ऐकावं लागत.
ओ डेपुटी अहो बसले आयला बायकोला घाबरतो काय रे डेपुटी?
डेपुटीच्या गळ्यात एक लोंढ बांधून दिले.
बरं मी काय म्हणतो, नियोजन करायचं का आज?
काय? कशाच?
जाऊ ना.
होय नको भाऊ, दारू असली ना नको, मला नाही यायचं.
दारू नाहीच म्हणलो मी, दारून पाहिलं ते शिकत झालं ते त्याने, त्यामुळे दारू नको.
मग हा लय राडा झालता भाऊ, नको भाऊ आपल्याला ना.
जेवायला जाऊ आपण फक्त वाट.
हा दणकून हाणू भाऊ जेवण जाऊ मस्त पैकी.
हा
मग जाऊ का मी घरी, येऊ का आवरून?
चालते आवर ना मग.
हा लगेच.
हा आणि बिला टेन्शन नको घेऊ, आपण व्हेजच खाणार आहे, मी देईन बिल.
हा आज मोठं मन केलं बुवा.
हा जाय, मी आलो ना लगेच, आवरून ठेवू, उशीर नको करू.
हा लगेच. उशीर कशाला करीन जेवायचं म्हणल्यावर.
हा चल. अयो
तुला प्रत्येक कामाला मीच लागतो का रे? मला बोलून आणलं तिकडून, बाईसाहेबांनी बोलिलंय, हे केलंय ते केलंय, तुला मोटर घेऊन जाता येत नव्हती का?
मग आता सोडून तर ठेवले ना,
अरे खोलून ठेवले, एवढ्या एवढ्या कामाला मी येऊ का बरोबर?
आता सायकलीवर जाऊत मी.
अरे मोटर हे पण न्यायची कुठं आता? तू असं का रवी, असं का? पाणी किती का टाकीमध्ये?
अर्धीचे झाली, पाणी भरलाय.
तू टायमाला मला हे सांगत जा, तुला काल सांगता येत नव्हतं का मला? रवीला फोन करून. हा रवी कुठं आहे रे? अरे मोटर आणायची होती, घरची मोटर जळाली बाबा, पाणी नाही. कुठं बाहेर आहे? कधी येणार आहे तू? राजा परवा देशात, मला अर्जंट होतं रे. कोण नीट करतंय अजून? हा जाल्या करतोय नाही का नीट? बरं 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 हा हा चल, ते रवी बाहेर गेलाय, जाल्याकडे घेऊन जाऊ. चल उचल उचल इकडून धर.
अयो लय जड आहे.
काय नाही जड, चल. जाल्या घरी आहे का नाही सापाडाकडे? ए जालू बरा झाला वगैरे सापडला.
काय हो?
मी म्हणलं घरी आहे का नाही का? अरे अचानक सकाळी मोटर बंद झाली, तेवढं करून दे, नीट करून दे.
हा मग नाही हो, म्हणलं काम आहे जाऊ द्या. आणि किती दिवस झाले मी काम बंद केलंय राव डेपुटी.
दादा तसं करू नको, ते रवी बाहेर गेलाय, मला मला जालू करून देईन म्हणून मी तुझ्याकडे आलोय. धर रे मला बरं 2 मिनिटं हात लावू लाग, हात लावू.
नाही नाही हो डेपुटी, जा हात लावू लागा पण मग आता सगळं हे झाले.
तसं नको करू बाबा, तसं करू नको, पाणी नाही राहिले घरी. चल घे तिकडून, बघ काय झालं नेमकं, बघ तर काय झालंय.
धर धर धर,
धर तिकडून नीट धर रे, धर घे.
सोडा सोडा तुम्ही.
सड बारक्या धरता येणार काय होता ना तुला.
तर काय असं ना <clears throat> लगेच करून घे बाबा, पाणी नाही राहिले. मी म्हटलं बाबा तू घरी सापडतो का नाही?
सापड चला.
कुठं?
तुम्ही तर म्हणले उतरू लाग.
तसं नको करू, करून दे बाबा, नको वेडन करू. पाणी नाही संध्याकाळच्याला, ते आलते ती माझ्या नावानी.
अहो जाऊ दे रावले, काय मी मला ती श्याम्या थांबलाय फाट्यावर.
अरे श्यामेन तू रोजच एकत्र आहे, एखाद्या बारला गावाचं पुण्याचं काम कर.
नको नको डेपुटी.
अख्ख्या गावाकरता पळवतो मी, एखादं काम माझं तर कर. घे घे चल चल, नको राहायचं तसं करू नको.
हा संध्याकाळी भरू ना.
घे भाऊ, तो पाय पडतो, घे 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 चल, घे उचल उचल घे.
लय अवघड
ते श्यामेला इकडे बोलू लागलं तर.
टोपी धरा ही.
हा दर दर, तू लई सेवा करायची बारी येते भाऊ. हा हळूच रे हळूच, तू इकडे बाहेर रे, इकडे तू काहीतरी कुठे नाही करून ठेवची इकडे.
आणि मध्ये काय हिंडत रे?
तो यामुळे मोठं चालेल, चार बारा ते बोटा दुसऱ्या बोटात लावतो तू. टोपी धर ना भाऊ, का अख्ख्या दिवसभर माझ्या हातात धरायला लावतो.
धरतो.
नीट बघ रे, परत नाही बिघडली पाहिजे.
चेक करावं लागेल ना, जळाली का काय?
हा कर बाबा, तुला काय करायचं ते कर, पण फक्त बघून दे व्यवस्थित.
वायरी बी काय गोंधळ आणले तो डेपोटी.
आता गडबडीत कुठं आला भाऊ? अरे कुठं चालला?
हा मीटर तर आणून द्या, ते मीटर बंद पडले.
बरं आण बाबा आण.
मीटर आणून द्याय ना हो.
तू कशाला हात लावतो आता? जाळली ना मोटर तो, बटन दाबू दाबू त्याचं काहीतरी बिघडून ठेवशील तू.
पाहू राहिलोय.
काय पाहू नको तू, नको शिकू काही, दुसऱ्याची विद्या खराब करशील तू. आणलं का नवीन आणलं का मीटर?
हा नवीनच आहे, आता ते खोललं नव्हतं पाकिट मधून.
हा त्याला धरू लाग, त्याला धरू लाग.
धर धर ना असं, आता तिकडे काय बघत असं वर धर.
जे धरायचं ते हातात धरू नाही लागायचं तू.
हा हा झालं भाऊ, देवाच्या कृपेने हे बी चालू.
त्याला सांग रे नीट.
कान कुठे लावतो इकडे दिसू ती मला.
अरे आवाज नको ऐकू ना त्याला, ते खाली बघू दे ना त्याला. तू बी त्याच्या लहान पोराने करतो राव.
चेक करू नको.
बरं कर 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 बाबा कर.
कॉईल गेली राव एक.
हाय देणे करून तेवढी माहिती एक तर पाहिले राव.
अहो एक कॉईल तिला सगळं तोडावं लागत आहे, तेव्हा भरता येते, 2 तास लागत आहेत.
लागू दे बाबा 2 तास पण कर, संध्याकाळी पाणीच नाही आम्हाला.
बर बर करतो.
कर. हा नमस्कार. अहो काय नाही, इकडे मोटरीकडे आलतो जरा, त्या गडबडीत होतो जरा, त्याच्यामुळे येता नाही आलं. नाही करू ना ते करू, तुम्ही काळजी नका करू तर.
हो डेपुटी
हा अहो तुम्ही काळजीच नका करू, मी म्हणतो करतो तर 100%.
लईला 1600 रुपये खर्च येईन बर का.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा अहो मी म्हणतो ठीक आहे ना, तुम्ही मी म्हणतोय ना तुम्हाला काय.
1600 रुपये खर्च ये.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालते. बरं ठीक आहे आलो मी, नका राव गडबड करू, या मोटरीची गडबड होती. ए झाल्या करून ठेव रे. हा मी आलो, चल. हे चल माऊली, चल माऊली चल ना.
जालू, ए जालू,
अय श्याम्या इकडे.
काय राव तू? हा अरे किती वेळचा वाट पाहतो राव फाट्यावर मी.
अरे मोटर भरी तर डेपोटी आलता बाबा, डेपोटी म्हणला माय मोटर भरून दे फास्ट.
तुझं बंद केलं ना काम हे?
केलं आता डेपोटीचं ऐकावं लागत आहे थोडंफार.
काय राव मसाला मूड घातला राव तो माझा.
जाऊ ना, एवढी काय घाई आहे, 5-10 मिनिटं थांबले काय झिजशीन होय.
अरे 2 तास झाले फाट्यावर मला, आता मी थांबून तिथे.
थांबून असला मग काय झाले त्याचे, काय एवढं असते.
देऊ का आपण तुला पटापटा करशील म्हणजे.
अरे मापात खापावं लागत नाही तर करशील तू इकडे.
इकडे घे भो, तो आलाय जीव त्या प्लास्टिक मध्ये.
अरे त्याच्यावर पोट चलत होतं भो काही दिवस मागे. थांब डेपुटीला फोन करतो. किती वाढव झाले
ए न करू फोन, आलो बाबा मी, मला गरज आहे लवकर यायची.
आले मग बघा आता द्या पैसे द्या चला.
झाली का नीट? बरं झालं बाबा, बरं झालं बाबा नीट केली तो. दरी किती देऊ? 400 देऊ का 500?
400 500 काय येतं काय हे काय काय वाढते यार. 1600 रुपये झाले तिचे.
काय येडा झाला काय?
मग काय काय
1600 कसले? एवढं काय काम होते 1600 रुपयाचं?
एवढं काय? अहो एक कॉईल गाळा जळाली म्हणजे सगळी मोटर तोडून भरावं लागेल ती डेपुटी.
झाल्या बुग आडू नको बरं का तू, असं नाही गावातला माणूस आहे मी.
नाही हो वायर किती मागे डेपुटी.
डेपुटी मोटरला पैसे लागतच भरायला, जळाली होती का?
मग
अरे जळालेले काय बघ, थोडं काय तरी करायचं होतं.
तसं नसतं, एक जरी कॉईल जळाली का तर पूर्ण मोटर नवी भरावं लागते डेपुटी, पैसेच
आयला
मी 500-600 रुपयाचे वर एक रुपया देणार नाही.
लागते.
अ नसले द्यायचे पैसे राहू द्या ते पैसे बी तुम्हाला.
अरे अरे असं आडू नको करू नको
मी बघतो तू थांबा, एक नट आवळाच राहिला, नको देऊ पैसे. एवढं काय श्याम्या
चालू, असं नाही करावं भाऊ, आपल्या गावातला प्रश्न आहे नेहमी.
मग काय करता गावातला पैसे प्रश्न म्हणून 300 रुपये देता का मला?
अरे 600 येत, 600 येत, माझ्या जागेवर दुसरा कोणी 300 दिले असते.
नको मला ते 600 राहू द्या. एवढा 600 रुपये कशाला उपकार करतय? धर उचल जाऊ दे चल.
ए जालू अरे घे पैसे.
नको मला पैसे. जा जोडा जोडा मोटर जोडा, चालू करा, पाणी भरा, काय नाही चला.
अरे असं नको, तुझ्या कष्टाचे पैसे काय धर ना.
नको नको डेपोटी जाऊ दे.
ए धरला धरला चला
ए जालू घे ना.
कशाला रे एवढे पैसे
धर ना
बरं जाऊ दे, तुलाच नाही लागत तर काय करायचं.
मला नको.
मस्त तुम्हाला किती का बाऱ्या मी केले. चल हे हळूच कर रे.
हा बघितला माणूस कसा आहे बघितला ना?
ठीक आहे कर ना चालू.
ते लई चालू आहे ते.
अरे चालू केले, मोटर उठा ना.
मला काय माहिती आता, थांबा. हा दाबलं पहा आता.
अरे दादा मोटर चालू आहे ना, काय केलंय जालीनी?
आता बटन दाबेल.
1300 रुपये झाले, 1200 रुपये झाले, मला भारी केलं. काय सीन आहे बा डोक्याला हो. बघ एकदा परत दाबून बाहेर नीट लाव बरं ती. तू अलीकडच्या बोटामध्ये लाव बरं, पलीकडच्या बोटात लय तुला आवडत ते.
हा
अलीकडे लाव, लाव अलीकडे, बोट घालू नको त्याच्यात.
<laughs> लावतोय ना. हा आता पहा.
लागलं का?
हा.
येते आयला बोर्ड खराब आहे का मोटर खराब आहे? तू ये बरं इकडे, इकडे आपण ज्या त्याच्याकडे जाऊन येऊ परत हराम कोराकडे. त्यांनी काय मोटरच नीट नाही केली रे. हा का आला पुढं चाललंय काय ना.
त्याच्यात काय आहे?
बरं झालं.
बघ पुढून कसे आले.
काय केलं का
मी बरोबर
अरे काय बने, अय अय काय बने, लय 1600 झाले 1400 झाले म्हणतो, मोटर नीट केली का तो?
काय तेच ते बोलतोय ना मी.
काय बोलतोय
1600 रुपये द्यायचे ना मग.
म्हणजे तो मोटर नीट नाही केली का मग?
हा
अरे काय बने गावातला प्रश्न आहे, 1600 मागवतो हे मागवतो, मोटर नीट नाही केली काय नाही मला सांगतो.
सांग श्याम्या
मोटर केली माझ्यासमोर केलं
मग
मग कम चालू आहे ना ती.
काम त्यांनी.
काऊन चालू आहे ना, 5-10 मिनिटात चालू करून देतो. उतर रेडी घे, चल उतर, चल चला घरी.
याला 1600च घ्यायचे होते, मला माहित होतं ना.
अरे श्याम्या चल घरी ये पटक्याशा घरी,
बरं.
ये ग ए तू बी ये रे चल.
2च मिनिटाचं काय.
असं नाही करायचं भाऊ, गावातला प्रश्न आहे.
डबल कुठं ना केला राव जालू मला तो. होय.
हा
हा चार बारे आणा आणि चार बारे न्या.
त्याचं काय 2च मिनिटात देतो करून.
हम्म हा ना
बघू नका इकडे मग.
श्याम्याचा जोडीदार तू, तू काय वायाला जातो काय?
धर रे श्याम्या 2 मिनिटं मीटर असं
होय कुंडाड
मीटर मध्ये आकडे येतात का बघा.
चालू तर ते.
गप.
चालू आहे ती.
हे तू नको मध्ये बोल रे, थांब, ते करू चल.
अरे मीटर तर फिरायचं ना श्याम्या, तेवढं नाही जुळत का तुला?
मला येतं रे ती.
बघा आला ना.
झालं.
हा आता द्या पैसे चला माझे 1600 रुपये.
अरे तुला पैसेच लागत होते आधी सांगायचे ना मग. अरे चार बारा चक्रा मला काय मारा लावले?
डेपुटी मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं माझे 1600 रुपये होतील म्हणून, तुम्ही लावलं घे 500 आणि घे 600 रुपये.
अरे तू कधी मानला 1600 मला?
तुम्ही फोनवर बोलत होते तेव्हा नाही म्हणलो मी तुम्हाला.
होय रे, 1600 म्हणला होता काय?
अरे बोलत होते तेव्हा नव्हतं म्हणलं का
त्या फोनच्या गडबडीत म्हणला होता काय?
मग?
पण ज्याला तरी एवढे पैसे नाही झाले राव 1600 रुपये.
अहो एवढे नाही झाले, 1200-1300 रुपये मटेरियलच लागत आहे श्याम्या, आणि 500 रुपये मला मंजुरी नको डेपुटी.
खरं आहे त्याचं डेपुटी, 1200 सामान त्यांनी 1600 घेतले, 400 रुपये तर मजुरी पाहिजेच ना.
मग
शेवट कसं आहे डेपुटी, पैसा हा कलेचा आहे ना. मला सांगा बरं, तुम्ही एखादा पेंटर घ्या, बरोबर आहे की नाही? तो एका कार्डबोर्डवरती पेंटिंग करतो, काही पेंटिंग लाखो विकल्या जातात, काही पेंटिंग कोटी विकल्या जातात. शेवट कलेचा पैसा आहे. साधं तुम्ही आपल्या गाडीचं घ्या ना, काय पेंट किती फिट करायचा, किती लूज करायचा, शेवट कलेचा पैसा आहे. सांगा बरं.
हा तू त्याचा जोडीदार आता काय करता घे.
अहो डेपुटी, जोडीदारचा नाही प्रश्न. आता मला सांगा, त्यांनी अख्खी मोटर नीट केली होती, पण एक कुठं तरी काहीतरी करून ठेवलं तुम्हाला फक्त, आणि लगेच तुम्हाला इथे यावं लागलं.
हा <laughs>
तर हे 1400 आणि हे 200, 1600. जाऊ दे, आमचंच चुकलं. घे ते मोटर इकडे, चल.
हो डेपुटी तुम्ही जर नाराज असले ना धरा भाऊ पैसे जाऊ द्या.
हा राहू दे, नाराजचं काय नाही आलं लक्षात माझ्या शामराव नेता. काय असं आहे, प्रत्येकाच्या कलेचं हे करायला पाहिजे. आता मी बी गडबडीत वाटलं मला जास्त पैसे येतं, मी गडबडीत ऐकलं नाही, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. शेवटी तू ही कला आहे ती, आणि कलेची कदर बी केली पाहिजे आणि कलेचा पैसे बी दिले पाहिजे.
नाही नाही,
दे इकडे चल, ठीक आहे, जाऊ दे चल. बरं
या पायी ना लोकांचे धंदे बंद केलेत लोकांनी मोटर भरायचे.
बरं धन्यवाद वेळेत तू दिल्याबद्दल. काय मी नाराज नाही तुला पैसे जरी जास्त दिले तरी. शामराव चल येतो रे, हळूच घे रे.
हो हो.
आता होईन रे चालू?
अहो 100%
चालू होईन का चालू? यान रे.
नाही चालू झाली फोन करा मला डेपुटी.
ए अरे तसं नको, होईन ना? हा.
100% नाही झाली तर जोडता बिडता नाही आली तर.